पहा मित्रांनो, मी चाललो आता घरी. हे बघा सफरचंदांचे झाडं. आणि मी या धुऱ्यावरती गेलतो, त्या मित्राला दिसला आहे माझ्या सरप. तो म्हणते मोठा सरप आहे भाऊ, पाहिजो याच्यामध्ये. म्हटलं बरं भाऊ. तर मी म्हटलं भाऊ दररोज येतो, तर मला आतापर्यंत दिसलं नाही. आणि मी मागे ते व्हिडिओ टाकायचो तो त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मित्रांनो मोठा सरप आहे हा याच्यामध्ये. तर आज त्या माझ्या शेजारच्या मित्राला दिसला, तो म्हणते भाऊ पाहत जा सरप आहे हिंडत नाही. मी म्हटलं भाऊ गवतामध्ये सरप हा राहतेच, कारण की आता थंडवा चालू आहे, थंडी बी चालू आहे, ते बाहेर निघत राहतात या टायमिंगला, हिवाळ्या टायमिंगला. सफरचंदामध्ये धुऱ्यान दिसला त्याला. तर हे बघा सफरचंद आपले. आपण आता चाललो घरी. आम्ही काय करता, जास्त वेळ झाले आहे, दूध आणायला लागते. दूध आणून चाललो आम्ही घरी. हे बघा हा धुरा आहे. हे बघा हे फटी आहे त्याची, सफरचंदांची फटी. आणि हे घर आहे त्यांच्यासमोर. हे बघा नवती पडली, नवती फुटलेली आहे याला जबरदस्तपैकी. आणि सफरचंदांना निधन राहिलेलं आहे इकडे. त्यातले 10 तास झाले, 20 तास लावलेले आहेत, कारण की हजाळे खोळं लावलेले आहे आम्ही सफरचंदांच्या झाडाचे. तर मधामध्ये पण गवत झालेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. तर आता वाजलेले आहे 3:30, आपण आलतो 3:30 वाजता. तर हे बघा पानझडती झालेली आहे सफरचंदांच्या झाडांची. हे बघा, हे बघा, हे बघा घेरा कसा घेतलेला आहे. तर आपण पाहू शकता गवत गिवत. आता याच्यामध्ये वाफ आली तर लोटर मारायला लागणार आहे दोन्ही याच्यामध्ये. तर आपण पाहू शकता.